अतिवृष्टीचा चार हजार हेक्टरवरील पिकांना तडाखा. कांदा निर्यातीबंदी न करण्याची केंद्राला विनंती, अजित पवार यांच्याकडून जाहीर माफी. बनावट खतांच्या तीनशे चाळीस बॅगा जप्त, कृषी विभागाची कारवाई. विक्रेत्यांसह उत्पादक कंपनीच्या पाच जणांवर गुन्हा दाखल. ए I C कंपनीचा गेवराईच्या एकतीस हजार शेतकऱ्यांना दणका, शेतकरी विम्यापासून राहणार वंचित. योजनांचा लाभ पाहिजे तर ई पीक पाहणी करा, तहसीलदार यांचा आदेश. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकशे सत्तावन्न पेक्षा अधिक जागा मिळतील. घरकुलासाठी चार लाखांचा निधी द्या, खासदार लंके यांचा संसदेत मागणी. डीसीसी बँकेने ओलांडले पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट. चीनला समुद्रात सापडला सर्वात मोठा नैसर्गिक वायू, दक्षिण चीन समुद्रातील तणाव वाढण्याची शक्यता. पीक विमा कंपनीने उशिरा मोबदला दिल्यास बारा टक्के दंड होईल. सोळा टक्के पाऊस जास्त तरी सुद्धा नद्या मात्र कोरड्याच. रावेर तालुक्यातील पिके तरारली, परंतु धरणामध्ये पाणी कमी असल्याने शेतकरी चिंतेत. पॅरिस ऑलिम्पिकमधून मोठी बातमी, सुवर्णपदक विजेता अर्शद नदीमचा डोप टेस्ट. शेतकऱ्यांना प्रतीक्षा शेती यंत्राची. लॉटरी काढण्यास झाले पाच महिने, परंतु शेतकरी महाडीबीटी सोडतीच्या प्रतीक्षेत. कडूंनी समाज कल्याण अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली. ई रिक्षा पहिल्याच दिवशी पडली बंद. पीक पेरा नोंदवा, अन्यथा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा कवच देण्यात आले आहे, परंतु सातबाऱ्यावर पीक पेरा नोंदवला नसल्याने शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून स्वतःच पीक पेरा नोंदवावा लागणार आहे, अन्यथा लाभापासून वंचित राहण्याची वेळ शेतकऱ्यांवर येऊ शकते. सोयाबीन वर्षभरात चाळीस टक्के पडलं, पुढचं भविष्य काय? अमेरिकेत यंदा उत्पादन वाढीच्या अंदाजाने बाजारभावात दबाव. शेतकरी धडकले पातूर तहसील कार्यालयात. साहेबांनी ज्या सापांना वीस वर्ष दूध पाजलं त्यांनी नागपंचमी निमित्त शरद पवार गटाच्या नेत्याची खोचक टीका.